गिरणारेत महाशिवरात्रीनिमित्त विविध कार्यक्रमांचे आयोजन. गिरणारे, तालुका देवळा येथे महाशिवरात्रीनिमित्त विविध कार्यक्रमांचे आयोजन करण्यात आले असून त्यात गावात असलेले अत्यंत देखणे सोमेश्वर महादेव मंदिरात तीन दिवसाचे शिवलीलामृत पारायण तसेच हरिभक्त पारायण देवराम महाराज टाले, हरिभक्त पारायण भूषण महाराज गोसावी, हरिभक्त पारायण बाबाजी महाराज उसवाडकर यांचे रात्री नऊ ते अकरा वाजता हरिकीर्तन होणार असून काल्याचे कीर्तन हरिभक्त पारायण दादाजी महाराज घाणेगावकर यांचे होणार आहे. भाविकांनी कार्यक्रमाचा लाभ घ्यावा असे आयोजकांकडून सांगण्यात आले. त्याचप्रमाणे झाडी रोडवरील काशी विश्वनाथ महादेव मंदिरातही तीन दिवसाचे शिवलीलामृत पारायण आयोजित करण्यात आले. तेथेही तीन दिवस कीर्तनरूपी सेवा होणार असून त्यात प्रामुख्याने हरिभक्त पारायण सविता राजू महाराज खैरनार, हरिभक्त पारायण गोविंदा महाराज कुंभार्डेकर, ज्ञानेश्वर महाराज चांदगावकर तसेच हरिभक्त पारायण रामनाथ महाराज खैरनार यांच्या काल्याच्या कीर्तनाने कार्यक्रमाची सांगता होणार आहे. तसेच तेल्याच्या मळ्यातील सिद्धेश्वर महादेव मंदिरातही दुग्ध अभिषेक व पूजा अर्चना होणार असल्याची माहिती कालिदास खैरनार यांनी दिली आहे. तसेच येथील डोंगरावर असलेल्या पुरातन धिंड्रेश्वर महादेव मंदिरात देखील कीर्तन सेवा व महाप्रसादाचे आयोजन करण्यात आले असून हरिभक्त पारायण ज्ञानेश्वर महाराज मांडवडे, रणादेव पाडेकर यांचे कीर्तन होणार आहे. तसेच येथील चंद्रेश्वर सेवा मंडळाने श्री क्षेत्र गिरणारे ते श्री क्षेत्र चंद्रेश्वर महादेव मंदिर चांदवड येथे पायी दिंडीचे आयोजन केले असून दिंडीमध्येही भाविकांनी सहभागी होण्याचे आवाहन जगदीश जाधव व मंडळाच्या कार्यकर्त्यांनी केले आहे. एस नाईन टीव्ही न्यूजसाठी शरद पवार, चिंचवे.
आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, बेल आयकॉन दाबायला विसरू नका.